गावचे 50 रुपये. विकास कवले 50 रुपये. माजी जिल्हा परिषद सदस्य ज्ञानेश्वर बापू कवले यांचे चालू कुस्तीला 50 रुपये.
माझे 50.
भाऊसाहेब लक्ष्मण बापकर प्रगतशील बागायतदार यांच्या चालू कुस्तीला 50 रुपये.
मच्छिंद्र चौधरी यांचे 50 रुपये. गावचे 50 रुपये. आपणचे 100 रुपये.
दोन्ही पैलवान आपल्या मातीतले, आपल्या गावातले, आपण धरलेली कुस्ती. वडाणे विकास सोसायटीचे माजी चेअरमन मच्छिंद्र आप्पा चौधरी यांची चालू कुस्तीला 100 रुपये.
लक्ष्मण रामचंद्र चौधरी यांचे चालू कुस्तीला 100 रुपये.
जे ज्यांची नाव घेतलेली गोरक्षेत पैसे गोळा करा. सचिनचे पैसे गोळा करा. तुम्ही कुस्त्यांचा बघू नका, पंच कुस्त्यांचा निकाल पंच देतील. माजी पोलीस राजू चौधरी यांच्या चालू कुस्तीला 50 रुपये. एक आपल्या गावचा आहे. चालू कुस्तीला मच्छिंद्रप्पा चौधरी यांचे 100 रुपये. भाऊसाहेब लक्ष्मण बापकर यांचे चालू कुस्तीला 100 रुपये. 50 रुपये माघार द्यायचे चालू कुस्तीला. एक पैलवान चांदगुडेवाडीचे आहे. चालू कुस्तीवरती गावचे मच्छिंद्र आप्पा चौधरी यांच्या चालू कुस्तीला 200 रुपये. गावचे किती? गावचे 100 रुपये. राजू पोलीस, केंद्रीय माजी पोलीस यांच्या चालू कुस्तीला 100 रुपये. माजी उपसरपंच शिवाजी कौले यांच्या चालू कुस्तीला 50 रुपये. जिल्हा परिषद सदस्य कौले बापू यांच्या चालू कुस्तीला 100 रुपये. महेश गायकवाड माजी सरपंच यांच्याकडून चालू कुस्तीला 500 रुपये. चितपट झाली कुस्ती तर माजी उपसरपंच शिवाजी अण्णा कौले यांचे 100 रुपये. गावचे 100 रुपये, 700 रुपये. पैसे गोळा करा पैसे. संदीप चौधरी, कृपया संदीप चौधरी आले असतील तर त्यांनी आखाड्यामध्ये यायचे सहकार्य करा.
जर कुस्ती चितपट झाली तर माजी वडाणे विकास सोसायटीचे माजी चेअरमन मच्छिंद्रप्पा चौधरी यांचे 100 रुपये. आपले त्यांचा इनाम द्या. सरपंच, सरपंच या पुढे. एक पैलवान शेरवाडी पळशीचा आहे. चालू कुस्तीला मच्छिंद्रप्पा चौधरी यांचे 200 रुपये, गावचे 100 रुपये. राजाभाऊ लकडे यांचे चालू कुस्तीला 100 रुपये. एक पैलवान शेरवाडीचा आहे, एक पैलवान पळशीचा आहे. चालू कुस्तीला गावचे विद्यमान सरपंच सुनीलदादा चौधरी यांचे 100 रुपये, वडाण्याचे 100, गावचे 100 रुपये. वडाणे जिल्हा वडाणे विकास सोसायटीचे माजी चेअरमन मच्छिंद्र अप्पा चौधरी यांचे 200 रुपये. रामाकाका लकडे यांचे चालू कुस्तीला 100 रुपये. माजी केंद्रीय पोलीस राजेंद्र चौधरी यांचे चालू कुस्तीला 100 रुपये. चालू कुस्तीला खंडू केशव लकडे 100 रुपये, 50 रुपये. शिवशंभो ट्रेडर्सचे सर्वेसर्वा ओंकार शेठ चौधरी यांचे चालू कुस्तीला 100 रुपये.
महेश गायकवाड यांच्या चालू कुस्तीला 100 रुपये. पैसे जमा करा तानाजी. महेश गायकवाड.
कुस्ती आता आता चिप्पटच होऊ द्या ती. चिप्पट कुस्ती झाल्याशिवाय सोडू नका कुस्ती. राजू केशव लकडे चालू कुस्तीला परत एकदा 100 रुपये. नाही झालेली. चिप्पट कुस्ती झाल्याशिवाय बाप्पा सोडूच नका कुस्ती. भैरू लकडे चालू कुस्तीला 100 रुपये.
तिकडे सर, तिकडे सर ना.
पद्मावती ट्रान्सपोर्टचे सर्वेसर्वे नानासाहेब चौधरी यांच्या चालू कुस्तीला 200 रुपये. भानुदास मारुती चौधरी यांच्या चालू कुस्तीला 100 रुपये. तानाजी भाऊ, पैसे घ्या.
राजू केशव नगरे यांचे चालू कुस्तीला परत एकदा 100 रुपये. पांडा नगरे यांचे चालू कुस्तीला 200 रुपये. पैसे घ्या इकडे चला, पंचांनी पैसे घ्या, पंचांनी पैसे घ्या. कुस्ती झालेली नाही, पंचांचा निर्णय अंतिम निर्णय राहील. चालू कुस्तीला विद्यमान सरपंच सुनीलदादा चौधरी यांचे 100 रुपये. राजेंद्र चौधरी माजी केंद्रीय पोलीस यांचे चालू कुस्तीला 100 रुपये.
आणि चितपट जायचं नाही तर सोडून द्या.
केंद्रीय पोलीस लक्ष्मण चौधरी यांचे चितपट झाली तर 500 रुपये.
नाही तर रुपये नाही.
ना तसं नको, आपलं डायरेक्ट पैसे.
काय करू, 10 खेळ प्रत्येकाला 2-2 हजार.
मग आपल्या 500 देऊन कुस्ती लावून टाका.
कुस्ती लाव तुझं 500 प्रत्येक खेळ.
हे असलं काय सर आहे?
राजू विषय चालू कुस्तीला 100 रुपये.
तानाजी पैसे जमा करा.
चांगदेव शिंदे यांच्या चालू कुस्तीला 100 रुपये.
डोंगरचा राजा ट्रान्सपोर्ट आंधळगाव. अक्षय जाधव बारामती. गावचे 500 रुपये. मच्छिंद्रप्पा चौधरी यांचे 500 रुपये. सरपंचाचे 500 रुपये.
शिवाजी कवले 200 रुपये.
यश चव्हाण अंतिम मिनिटे राहील.
पाठीला माती लागली नाही.
एक
पैलवान अक्षय गाडगे ना, अक्षय गाडगे पैलवान निरेच आहे. अजिंक्य शिंदे मगरवाडी. चालू कुस्तीवरती गावच्या 500 रुपये. सागर गुलाब 200 रुपये. चंदन गुलाब चौधरी चालू कुस्तीवरती 200 रुपये. माजी उपसरपंच शिवाजी अण्णा कवले चालू कुस्तीवरती 500 रुपये. प्रवीण कुमार, प्रवीण शेलार, जीवन बेंद्रे. त्याच्यानंतरचा कुणाल नलवडे सह हर्षद केरकर. कुणाल नलवडे सह हर्षद केरकर तुमचं नाव?
माझं 200 रुपये चल. नको आम्हाला लोकांचा, नको लोकांचा आम्हाला.
त्याच्यानंतर अथर्व आवळे, पुढील पैलवान अथर्व आवळे सह शिवाजी टकले या पैलवानाने तयार राहायचे आहे. त्याच्यानंतर यशराज चव्हाण आंबी, विश्वजित बोरोडे या पैलवानाने कुस्तीसाठी तयार राहायचं आहे. आप्पा तिडके, महेंद्र गायकवाड, रघुनाथ पवार आणि केरे गोळे, पवन भगत आणि शिवाजी टकले. शिवाजी अण्णा कवले चालू कुस्तीला 200 रुपये. खंडू केशव टकले चालू कुस्तीला 200 रुपये. विद्यमान सरपंच सुनीलदादा चौधरी यांचे चालू कुस्तीला 200 रुपये. पाटील गलबा चौधरी यांचे चालू कुस्तीला 200 रुपये. माजी वनपाल अधिकारी प्रकाश नाना चौधरी यांचे चालू कुस्तीला 200 रुपये. तंटामुक्ती अध्यक्ष बाळासाहेब भोंडवे यांच्या चालू कुस्तीला 200 रुपये. भानुदास मारुती चौधरी यांच्या चालू कुस्तीला 200 रुपये.
200 रुपये.
पद्मावती ट्रान्सपोर्टचे सर्वेसर्वा नानासाहेब चौधरी यांच्या चालू कुस्तीला 200 रुपये. चौधरी यांच्याकडून परत एकदा 500 रुपये. त्याच्यानंतर रघुनाथ पवार, रघुनाथ पवार सह केतन केतन येळे, रघुनाथ पवार सह केतन येळे पैलवानांनी आतमध्ये आखाड्यामध्ये यायचं आहे.
चंद्रभागा कुशबा लकडे यांच्या स्मरणार्थ सामाजिक गोरख लकडे सह संदीप बंडलकर संजय चौधरी यांच्या चालू कुस्तीला 200 रुपये. विद्यमान गावचे सरपंच सुनीलदादा चौधरी यांच्या चालू कुस्तीला 200 रुपये. शिवाजी अण्णा कवडे माजी उपसरपंच यांच्या चालू कुस्तीला 200 रुपये. लकडे चालू कुस्तीला 100 रुपये. लोकनाट्य तमाशा मंडळांना यात्रा कमिटीकडून विनंती आहे, चार कुस्त्या राहिलेल्या आहेत. चार कुस्त्या झाल्याच्या नंतर लोकनाट्य तमाशा मंडळाचा कार्यक्रम अवघ्या काही मिनिटांमध्ये चालू होणार आहे, तरी त्यांनी आपली तयारी लवकरात लवकर करून द्यायची आहे. कुस्ती चितपट झाली तर ते 1,500 रुपयावरची आपण मिळणार बरं का.